नमस्कार मंडळी, आज ना आपण उन्हाळ्यासाठी स्पेशल अशी आंबेभात रेसिपी घेऊन आलेलो आहोत. बनवायला एकदम सोपी आहे, स्वीट रेसिपी आहे, चवीला उत्तम आहे. जर कोणी पाहुणे येणार असतील, काही कार्यक्रम असेल त्यासाठी तुम्ही नक्की आवर्जून बनवू शकता, चवीला उत्तम लागतो. चला तर पटकन सुरुवात करूयात रेसिपीला. आणि त्याआधी व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर सुरुवात करूयात रेसिपीला. आंबे भातासाठी अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव, अर्धी वाटी कोणतेही तांदूळ भिजवून ठेवायचे 10-15 मिनिट, अर्धी वाटी साखर, थोडेसे ड्रायफ्रूट्स, विलायची, लवंग आणि एक वाटी आपण आंब्याचा गर घेतलेला आहे. आता पॅनमध्ये एक वाटी घेतलेला आंब्याचा गर जो आहे तो त्यामध्ये टाकायचा आणि त्यामध्येच एक वाटी पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि चांगली अशी उकळी याला आपल्याला येऊ द्यायची आहे. आता एक वाटी पाणी आपण टाकून घेतलेले व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उन्हाळ्याचा सीझन आहे आणि भरपूर प्रमाणात आंबे भेटतात, त्यामुळे आपण हा आंबे भात बनवलेला आहे. चवीला उत्तम लागतो मंडळी, नक्की ट्राय करून बघा. आता येथे एक चांगली अशी उकळी आपल्याला येऊ द्यायची आहे, जेणेकरून आपला जो रस किंवा आंब्याचा गर आहे तोही चांगला असा शिजेल. आता इथे बघू शकता उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि चांगली अशी उकळी यामध्ये आलेली आहे. सो याला एक वेळेस आपण हलवून घेऊयात. आता यामध्ये जे आपण तांदूळ भिजू घातलेले आहेत ते त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि त्यांना आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता आणखीन थोडंसं पाणी वगैरे काही टाकायचं नाही आपल्याला. जो गर आहे आंब्याचा तो चांगल्या प्रकारे आपल्या तांदळामध्ये मिक्स व्हावा किंवा त्यामध्ये झिरपला जावा यासाठी आपल्याला असंच यामध्ये थोडा वेळ आपल्याला हे तांदूळ असे शिजवून घ्यायचे आहे. त्यामुळे आंब्याचा फ्लेवर जो आहे तो तांदळामध्ये एकदम चांगल्या प्रकारे उतरतो आणि खाते वेळेस ना तो आंब्याचा फ्लेवर एकदम छान असा आपल्या जिभेवर उतरतो. सो त्यासाठी थोडा वेळ आपल्याला रसामध्ये त्याला शिजवून घ्यायचे. आता त्याचा फ्लेवर आणखीन वाढावा यासाठी इथे 2 विलायची, 2 लवंगा आपण साबूत टाकलेले आहेत. आता त्यामध्ये चांगलीशी उकळी आलेली आहे, तर याला व्यवस्थित आपल्याला एक वेळेस आणखीन मिक्स करून घ्यायचे. थोडासा रसाची पातळी जी आहे ती कमी झालेली आहे. आता यावेळेस काय करायचं आहे आपल्याला, आता यामध्ये एक वाटी दूध टाकून घेऊयात. तुम्ही यामध्ये हवं असेल तर नारळाचं दूधसुद्धा वापरू शकता. नारळाच्या दुधाने तर त्याची चव आणखीन दुप्पट होऊन जाते. आता यालाही व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. रक्षाबंधनसाठी सुद्धा तुम्ही मंडळी हा आंबे भात बनवू शकता. त्यासाठी आपल्याला आंब्याचा गर जो आहे तो स्टोअर करून ठेवावा लागेल किंवा आंब्याची जी आपण पोळी बनवतो तीही आपण स्टोअर करून ठेवली तर रक्षाबंधन दिवशी आपण हा नारळी भात नक्कीच ट्राय करू शकतो. आता काय करायचं आहे, येथे त्याला चांगली अशी उकळी आलेली आहे, तर त्यामध्ये जो आपण अर्धी वाटी नारळाचा चव घेतलेला आहे तो त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे.
आणि व्यवस्थित असं आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण आणखीन अर्धी वाटी इतकं पाणी टाकूया, जेणेकरून आपला भात जो आहे तो एकदम सॉफ्ट चांगला असा रसरशीत शिजावा. तर इथे मी अर्धी वाटी पाणी आणखीन टाकलेलं आहे. इथे आपल्याला 1.5 वाटी पाणी, 1 वाटी दूध आणि 1 वाटी आंब्याचा रस लागलेला आहे. सो हे सगळं आपल्याला अर्धी वाटी भातासाठी लागलेलं आहे, सॉरी अर्धी वाटी तांदळासाठी. तर झाकून एक चांगलीशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता चवीसाठी किंवा एखाद्या गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं की त्याची गोडवा जो आहे तो बॅलन्स राहतो. यासाठी पाव चमचा पण येथे मीठ टाकायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता झाकून ना चांगलं असं 5 ते 7 मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता तुम्ही 5 ते 7 मिनिटानंतर चांगलाच आपला भात जो आहे तो शिजलेला आहे. थोडंसं दूध त्यामध्ये आहे, सो त्याला थोडा वेळ आपल्याला असं शिजवून द्यायचं आहे. आता यामध्ये जे आपण अर्धी वाटी तांदळासाठी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे ती त्यामध्ये टाकून घ्यायची आणि व्यवस्थित आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगली साखर मेल्ट होईपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. त्याबरोबर साखरही मेल्ट होईल आणि असलेलं जे पाणी आहे तेही वाटेल. आता चला तर याला ना थोडा वेळ आपण साईडला ठेवून देऊया. तिथे बघू शकता जे तांदूळ जे आहेत ते आपले शिजलेले आहेत. आता राहिलेलं जे पाणी आहे ते व्यवस्थित आपल्याला आटू द्यायचं आहे. जोपर्यंत हे शिजत आहे तोपर्यंत आपल्याला या भातामध्ये टाकण्यासाठी जे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले, मी इथे फक्त काजू घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे मनुके, बदाम, पिस्ता यांचासुद्धा वापर करू शकता. तर हे शिजते तोपर्यंत आपण एका छोट्याशा पॅनमध्ये ना तूप टाकून त्यामध्ये हे काजू आहेत ते चांगले असे तळून घेऊयात. येथे 1 चमचाभर आपण तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये एक 10-12 काजू आपण कट करून घेतलेले आहेत ते त्यामध्ये टाकलेले आहेत आणि याला चांगलं लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. बघू शकता इथे हे भाजून चांगले तयार झालेले आहेत. तर आता यांना ना आपल्याला भातामध्ये टाकून घ्यायचे. यातलं पाणीसुद्धा चांगलंसं आता आटलेलं आहे आणि हे काजू आपण टाकलेले आहेत. उरलेलं जे तळलेलं तूप आहे ते सुद्धा आपल्याला त्यामध्येच टाकून द्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पाणी आपण यातलं आटवणार नाही, थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये ठेवायचं आहे, कारण हा भात खाताना थोडासा रसरशीत असा मला आवडतो. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही सगळं पाणी त्यामधलं आटल्यानंतर गॅस बंद करू शकता आणि गरमागरम तुम्ही त्याला सर्व करू शकता. आता इथे आपला हा आंबे भात बनवून तयार झालेला आहे. आंबे भात सोबतच तो नारळी भातसुद्धा आहे. सो नक्की ट्राय करून बघा मंडळी. त्यावर थोडीशी तुपाची मोहर सोडायची आणि गरमागरम या भाताचा आस्वाद घ्या. चवीला एकदम उत्तम लागतो आणि घरच्या सामानात बनवून तयार होतो, जास्त मेहनत लागत नाही. सो नक्की ट्राय करून बघा. माझ्या म्हणण्याने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मंडळी बनवून तयार आहे आपला आंबे भात, नक्की ट्राय करा. धन्यवाद, बाय बाय.